नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये मोसंबी बागेवरती संकटावरती संकट आणि त्याच्यामध्ये आता एक नवीन रोगाचं म्हणजे मिलीबग हा सगळ्यांच्या परिचित रोग आहे. परंतु जवळजवळ भरपूर बागेवरती सध्या मिलीबगची समस्या आपल्याला दिसून येते. कारण याच्यामध्ये तीन प्रकार आहेत जे काही शेतकऱ्यांच्या लक्षात सुद्धा येत नाही. कारण याच्यामध्ये एक आहे तो म्हणजे सिट्र सिट्रस सायला, दुसरा म्हणजे मिलीबग आणि तिसरा म्हणजे एक प्रत्येक फळावरती पानावरती आपल्याला असा बारीकसा एक स्पॉट दिसतो पांढरा आणि ते दाबल्यानंतर टचकन त्याच्यामधून एक लाल स्राव बाहेर येतो आणि तो लाल स्राव बाहेर येतो ते असतात ते म्हणजे रसशोषक कीट. आता याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे सध्याची जी समस्या आहे ती म्हणजे मिलीबगची सर्व शेतकऱ्यांना समस्या आहे. आणि हा रोग कसा, याचा प्रसार कसा होतो, हा रोग जो येतो तो म्हणजे आपल्या शेताच्या आजूबाजूला असणाऱ्या काशलेची झाडं किंवा इतर वाळलेले जे पण झाडं असतात तर त्याच्यावरती हा मिलीबगचे जे किडे असतात तर ते त्याच्यानंतर तिथून उठून इकडं आपल्या झाडावरती त्याचा अटॅक होत असतो. आणि मित्रांनो, हा मिलीबग हळूहळू या मिलीबगच्या माध्यमातून जे चिकट स्राव बाहेर येतो तर तिथं मुंग्या अटॅक होत असतात आणि याच मुंग्याच्या साहाय्याने मिलीबगचं एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, दुसऱ्या झाडावरून तिसऱ्या झाडावर असं प्रसार होत असतो. आता सद्यस्थितीमध्ये वातावरण ढगाळ आहे, पावसाचं वातावरण आहे आणि याच्यामध्येच मिलीबगचा अटॅक झालेला आहे. आता हा रोग जर जवळजवळ आपल्या संपूर्ण बागेमध्ये जर पसरला तर याच्या सहाय्याने आपल्या पूर्ण झाडातील किंवा फळाच्या भोवताली जो देठा भोवताली हा रोगाचा जास्त प्रादुर्भाव असतो. जे शेतकरी येतात ते असे या प्रकारचे मोसंबी आपल्याकडे घेऊन येतात आणि इथं हा मिलीबग तुम्हाला स्पष्ट दिसत असेल की जवळजवळ याचं संपूर्ण जे कार्य आहे ते म्हणजे फळांच्या देठा भोवताली आणि याच्या माध्यमातून आपल्या साऱ्या झाडावरती जी फळं आहेत तर ती रस असल्यामुळं ती गळायला सुरुवात होतात किंवा ही जी काडी तर ही वाळायला सुरुवात होते. परिणामी पूर्ण पोषण फळाला न भेटल्यामुळं फळं ही गळायला सुरुवात होतात. तर मित्रांनो, याच्यावरती आपण उपाय कसे करू शकतो किंवा आपल्या संपूर्ण नायनाट मिलीबगचा आपण कसा करू शकतो, तर आपल्याला यासाठी व्यवस्थित फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये बरेच तर तर्कवितर्क आहेत आणि काही टपूज मारतात तर काहीच वेगळे प्रकार असतात, काही ऑर्गॅनिकमध्ये फवारणी घेतात, परंतु याच्यावरती हमखास इलाज आपल्याला हवा आहे आणि त्याचे रिझल्ट आपल्याला चांगल्यापैकी भेटले पाहिजेत. तर मित्रांनो, याच्यावरती दोन असे परफेक्ट इलाज आहेत आणि ते आपण जर केले तर निश्चितच आपल्याला मिलीबग आपण कंट्रोल करू शकतो. त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो म्हणजे फिश ऑइल आणि फिश ऑइलची फवारणी आणि त्याच्यानंतर क्लोरोची फवारणी. आता ह्या फवारण्या घेत असताना हे दोन्ही आपण मिक्स करू शकत नाही, कारण एक आहे जैविक आणि एक आहे कीटकनाशक. तर याच्यामध्ये सुरुवातीला आपण ज्यावेळेस फिश ऑइलची फवारणी घेतो तर ती आदल्या दिवशी संध्याकाळी फिश ऑइलची फवारणी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला क्लोरोची फवारणी घ्यावी लागते, तेव्हा हा मिलीबग कंट्रोल होतो. कारण मिलीबगचं जे वरचं आवरण असतं हे भेदण्यासाठी आपल्याला फिश ऑइलची गरज असते. ज्यावेळेस फिश ऑइलच्या माध्यमातून हे मिलीबगचं वरचं आवरण फाटले जाईल आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण क्लोरोची फवारणी करू तर ते औषध जे तर ते त्या मिलीबग पर्यंत किंवा त्या कीटकापर्यंत पोहोचतात आणि त्यांच्यामध्ये त्याच्या पोटामध्ये गेल्याच्या नंतर किंवा वरून त्यांच्या फवारणीच्या माध्यमातून अंगावरती पडल्यानंतर तर या कीटकांचा संपूर्ण बंदोबस्त होतो. मित्रांनो, बाकीचे इतर जर कीटकनाशक आपण मारले तर ते यांचं आवरण भेदू शकत नाही आणि त्याचा पाहिजे तेवढा रिझल्ट आपल्याला भेटत नाही. आणि जे मित्रांनो दुसरं एकदम परफेक्ट आणि हमखास जे औषध आहे ते म्हणजे डेंटास्टू. हे जे औषध आहे तर हे औषध मित्रांनो जवळजवळ हे जपान टेक्नॉलॉजीचं औषध आहे आणि ज्या पण पिकावरती मिलीबगचा अटॅक होईल, ऊस असेल, अद्रक असेल किंवा याच्याला मिलीबगचा अटॅक दिसून येतो, त्या त्या पिकावरती आपण हमखास डेंटास्टूचा जर वापर केला तर याने संपूर्ण बंदोबस्त हा मिलीबगचा होतो. कारण हे एक औषध असं आहे, कारण हे खूप जुनं औषध आहे आणि औषध आहे आणि याच्या माध्यमातून आपण संपूर्ण मिलीबगचा बंदोबस्त करू शकतो. तर मित्रांनो, याचे बाजारामध्ये शंभर ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम आणि काही छोटे सहा ग्रॅमचे सुद्धा पाकिट भेटत असतात. परंतु याची जर किंमत पाहायला गेलं तर बाजारामध्ये जे शंभर ग्रॅमचं जे आपल्याला पॉकेट पॅकिंग भेटल किंवा पॉकेट जी पॅकिंग भेटल तर ती म्हणजे चौदाशे ते साडे चौदाशेच्या दरम्यान भेटते. आणि ही जी पन्नास ग्रॅमची पॅकिंग आहे तर ही जवळजवळ आपल्याला सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकते. मित्रांनो, याचं जर प्रमाण घ्यायचं ठरलं तर सुरुवातीला प्रति पंधरा लिटरसाठी आपण याचं सहा ग्रॅम पर्यंत प्रमाण घेऊ शकतो. आणि जर आपल्या मोसंबीवरती किंवा आपल्या सीताफळावरती किंवा इतर दुसऱ्या पिकावरती जर ऊसावरती असेल तर याचा जर अटॅक झाला तर आपण याचा अर्धा ग्रॅम प्रमाणे सुद्धा प्रमाण घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या बागेवरती जर याचा जास्त अटॅक जर असेल तर याचा अटॅक समोर नाहीसा करण्यासाठी आपण प्रति शंभर लिटर पाण्यासाठी याचं प्रमाण चाळीस ते पन्नास ग्रॅम पर्यंत घेऊ शकतो.
हे पटकन घेऊन तो आपलं काम होतं.
म्हणजे दोनशे लिटर पाण्याला आपण नव्वद ते शंभर ग्रॅम पर्यंत याचं प्रमाण घेऊन आपल्या बागेवरती जो मिलीबग आलेला आहे याचा संपूर्ण नायनाट हा आपण डेंटास्टूच्या माध्यमातून करू शकतो. मित्रांनो, बागेची काळजी घ्या, कारण मिलीबगचा प्रसार हा झटपट होत असतो आणि थोडासा जरी मिलीबग आपल्याला आपल्या बागेवरती आढळून जर आला तर फवारणी घ्यायला विसरू नका. कारण कसं आहे, तुम्ही जितका उशीर करता तितका जास्त वेळ मिलीबगचा जास्त प्रसार होईल आणि ज्या ठिकाणी औषध पोहोचणार नाही त्या ठिकाणी अजून मिलीबगचा जास्त व्याप वाढेल आणि त्याच माध्यमातून आपली फळगळ किंवा झाडाचं नुकसान होणार हे शंभर टक्के निश्चित आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या कृषी गाथा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आमची गुगल वेबसाईट आहे W W W dot Krushigatha dot com या वेबसाईटला नक्की भेट द्या. मित्रांनो.